चुलत आजोबांकडून अल्पवयीन नातीचा विनयभंग विशेष न्यायाधीशांनी सुनावली तीन नातीच्या घरात घुसून तिचा विनयभंग केल्याप्रकरणी कराड शहराजवळ एका गावातील सत्यवान आनंद आडके यास कराड येथील पोक्सो न्यायालयाच्या विशेष न्यायाधीश श्रीमती यू एल जोशी यांनी भारतीय दंड संहिता व पोक्सो कायद्यान्वये विविध कलमान्वये दोषी ठरवत तीन वर्ष सश्रम कारावासासह द्रव्यदंडाची शिक्षा ठोठावली याबाबत समजलेली माहिती अशी की सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात फिर्यादीची मुलगी कराड वास्तवातजीक एका गावात आजीकडे शिक्षणाकरता राहत होती दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार तेवीस रोजी रात्री अल्पवयीन पीडित मुलगी आजीसोबत झोपली असताना अचानक एकोणतीस ऑक्टोंबरच्या रात्री दोन वाजता आरोपीने तिचे अंतर नोडून विनयभंग केला होता तेवी पीडित उटली अस्ता आरोपी लगला। वत पाई पीडित मुलगी दचकून उठली असता पाय मुलीच्या आजीच्या हातावर पडला त्यामुळे घरातील सर्वजण जागे झाले आणि आरोपी पळून जाताना त्यांनी पाहिले याबाबत आजी रात्री बाथरूमला उठली असताना तिच्याकडून दरवाज्याची कडी लागली नसल्यामुळे आरोपीने घरात बेकायदेशीरपणे घुसून अल्पवयीन पीडितेवर विनयभंग केला असल्याचे समजले यानंतर पीडित मुलगी व आजीने फिर्यादीच बोलावून घेऊन आरोपी विरुद्ध कराडशोर पोलीस स्टेशन येथे फिर्यादी दाखल केली यानंतर कराडशोर पोलिसांनी तपास करून तपासी अधिकारी सहाय्यक पोलिस निरीक्षक सरोजनी पाटील यांनी कराड येथील विशेष न्यायालयात दोषारोप दाखल केले सदर खटल्यात अतिरिक्त सरकारी अभियोक्ता म्हणून राजेंद्र सिंह शहा अतिरिक्त सरकारी अभियोक्ता पुष्पा जितेंद्र जाधव यांनी कामकाज पाहिले सदर खटल्यातील अल्पवयीन पीडित मुलगी फिर्यादी पीडित मुलीची आई सिकंदर शिकलगार पीडित मुलीच्या घरातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार व तपासी अधिकारी सरोजनी पाटील यांचा साक्षी पुरावा महत्वपूर्ण ठरला झालेल्या साक्षीदारांचे जाबजबाब आणि सहाय्यक सरकारी अभियोगदा पुष्पा जाधव यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून विशेष न्यायाधीश यू एल जोशी यांनी आरोपीतील पॉक्सो कायद्यांतर्गत कलम आठ तीन वर्ष सश्रम कारावास व रक्कम रुपये दोन हजार द्रव्यदंड भाधवी कलम तीनशे चौपन्न ए नुसार वर्ष व रुपये आणि घरात घुसल्याप्रकरणी भादवीचे कलम चारशे बावन्न नुसार एक वर्ष साधा कारावास आणि एक हजार रुपये द्रव्यदंडाची शिक्षा ठोठावली या प्रकरणी कोर्टपैरवी सूरज भोसले एम एन मटपती यांनी सरकार पक्षात सहकार्य केले आरोपीचे हे दुष्कृत्य अल्पयीन मुलीच्या सुरक्षितेवर झालेला गंभीर आघात असून परिजनातील व्यक्तीकडून अशा घटना वारंवार घडत आहेत अशा प्रवृत्तीच्या लोकांना या निकालामुळे नक्कीच जरब बसेल असे निरीक्षण न्यायालयाच्या निकालातून दिसून येते एसके क्राईम न्यूजसाठी संतोष कदम कराड